मंडळी नमस्कार, मी प्रवीण ताणे. नगर परिषद अचलपूरच्या दोन डिसेंबर रोजी मतदान होईल आणि तीन डिसेंबर रोजी त्याचं होईल मतमोजणी. दहा तारखेपासून आता सर्व पक्षाचे जे उमेदवार आहेत हे फॉर्म भरणार आहेत. तर यावेळेस सर्वसाधारण महिलेसाठी बायासाठी खुला आहे ना म्हटलं या ठिकाणचं पद. तर भारतीय जनता पार्टीचे सहा उमेदवार आहेत ज्याचे नाव सध्या चर्चेत आहेत. अशा सहा लोकांच्या मी ह्या सहा चिठ्ठ्या केल्या आहेत. ह्या सहा लोकांच्या सहा चिठ्ठ्या केल्या, याच्यात काहीच इंडिकेशन नाही आहे. मी ह्या डब्यात त्या चिठ्ठ्या टाकल्या आहेत आणि चिठ्ठ्या खुसलूक मुसलूक खुसलूक मुसलूक मी हातात हलून राहिलो आहे आणि यातली एक एक चिठ्ठी उचलून मी त्या व्यक्तीच्या बद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे सहा लोकांचे सध्या नावं थोडेसे चर्चेत आहेत. त्यातले ह्या यात कोणाच्याच नावाचं काही नाही आहे, कोणाच्या नावापुढे काही केलं नाही. नाही तर याचं नाव पहिल्यांदा घेतलं आणि त्याचे संबंध चांगले होते मला की नाही असं हे ना नकरच जमत नाही. आता मी एक सगळ्यात पहिली एक चिठ्ठी काढली आहे. पहिली चिठ्ठी जी निघाली आहे, पहिली चिठ्ठी निघाली आहे बघा, म्या हातानं उचलली आहे ते सौ नैना जोशी. पहिली चिठ्ठी पहिली चिठ्ठी निघाली आहे सौ नैना जोशी ह्या भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारापैकी आहेत. वाळेगावच्या मूळ लेखबाय असणाऱ्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ज्याची पारिवारिक पार्श्वभूमी असणाऱ्या सौ नैना जोशी यांचं भारतीय जनता पार्टीसाठी बऱ्यापैकी योगदान आहे. भारतीय जनता पार्टीच्या लय कार्यक्रमात त्या दिसतात. विशेष म्हणजे गेला विधानसभा निवडणुकीच्या वेळेस प्रवीण भाऊच्या प्रचारात त्यानं खूप मोठं म्हणजे साऱ्याच कार्यकर्त्यांनी त्यात प्रचार केला, पण त्यात महिला म्हणून नैनाताईचाही लय मोठं नाव होतं. म्हणजे इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीत जे पहिली योगायोगाने चिठ्ठी निघाली सौभाग्यवती नैना जोशी याच्या नावाची चिठ्ठी निघाली. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार हे नैना ताईची या बाजून मी चिठ्ठी ठेवली आहे. आता दुसरी चिठ्ठी मी यातून एक काढतो. दुसऱ्या चिठ्ठीतलं जे नाव आहे सौ रुपाली अभय मातने. म्हणजे पहिल्या चिठ्ठीत निघाल्या होत्या नैनाताई जोशी आणि दुसरं जे नाव आहे सौ रुपाली अभय मातने. अभय मातने याचा भारतीय जनता पार्टीसाठी लय मोठा योगदान आहे. अभय मातनेचा चेहरा जर म्हटला तर अचलपुरात अभय मातनेच जास्त सध्या त्याचं नाव चर्चेत येऊन राहिलं. म्हणजे विविध प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण तितकं असूनही अभय मातनेले यावेळेस भारतीय जनता पार्टी त्याच्या मिसेसला तिकीट देते काय हा येणारा टाइम सांगेल. पण ज्या पद्धतीनं सध्या शहरात जे नावं चर्चेत येऊन राहिले त्यातलं एक मुख्य नाव अभय मातने. अभय मातने याच्या ज्या मिसेस आहेत सौभाग्यवती रुपाली अभय मातने ह्या गृहिणी आहेत. आणि विशेष म्हणजे याचं वक्तृत्व शैली चांगली आहे. म्हणजे एकदम एखाद्या विषयावर जर कोणाला बोलायला सांगितलं तर सहजताई एखाद्या सब्जेक्टवर बोलू शकतात. दुसरं नाव सौ रुपाली अभय मातने हे इकडे ठेवून राहिलो मी. तिसरं एक जे चिठ्ठी काढली आहे या चिठ्ठीतलं तिसरं नाव आहे सौ स्वाती प्रतीक तोंडगावकर.
स्वाती प्रतीक तोंडगावकर ह्या उच्च शिक्षित अशी ही तरुणी आहे आणि प्रतीक तोंडगावकर याच्या मिसेस आणि प्रवीण तोंडगावकर याच्या त्या बहुतेक सून लागतात. या या ताईचं सुद्धा एक नाव सध्या चर्चेत येत आहे. यांच्याही परिवाराची इतिहास जर म्हटलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तोंडगावकर परिवाराचे कौटुंबिक संबंध आहेत. त्याच्यात आता या सौभाग्यवती स्वाती प्रतीक तोंडगावकर यांची उमेदवारी झाल्याच्यानं आणखीन एक लय मोठं सध्या या ठिकाणी चर्चेचा विषय झाला. हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या ज्या महिला आहेत ह्या इच्छुक उमेदवारापैकी सध्या नाव येईल. त्यातल्या या सौभाग्यवती स्वाती प्रतीक तोंडगावकर याचंही नाव सध्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे ते तिकीट मागून आले नगराध्यक्षपदाचं, पण येणारा टाइम सांगेल. त्याच्यानंतर एक चौथी चिठ्ठी मी हातानं काढली आहे. याच्यात नाव आहे सौ अलका शशिकांत जयस्वाल. म्हणजे मागच्या वेळेस नगरसेवक असणारे माजी उपनगराध्यक्ष असणारे शशिकांत जयस्वाल यांच्या सौभाग्यवती अलकाताई शशिकांत जयस्वाल ह्याही यावेळेस इच्छुक आहेत आणि त्या पद्धतीची याची सध्या शशीलालाची स्ट्रॅटर्जी चालू आहे. कारण भारतीय जनता पार्टीसाठी याच्या कुटुंबाचं लय मोठं योगदान आहे. सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीसोबत याचा संपर्क आहे आणि शशीलाला एक अर्थपूर्ण माणूस आहे, म्हणजे अर्थ काय समजून घ्या तुम्ही. त्याच्यानं सौभाग्यवती अलकाताईच्याही अलकाताई सुद्धा तिकीट मागत आहे अशी चर्चा मोठ्या प्रमाणात. आणि हे येणारा टाइम सांगेल की अलकाताईला खरंच तिकीट भेटते का आणखी दुसऱ्या कोण्या व्यक्तीला तिकीट भेटते. पण सौभाग्यवती अलका शशिकांत जयस्वाल याचंही नाव सध्या चर्चेत मला दिसून राहिलं आहे. आतापर्यंत जितके चिठ्ठ्या काढल्या त्या तुम्हाला दाखवल्या मी. याच्यानंतर एक पाचवी चिठ्ठी जे काढली आहे मी, सौ अक्षरा रुपेश लहाने. सौ अक्षरा लहाने ज्या आहेत ह्या मागच्या वेळेस नगरसेवक राहिल्या आहेत आणि नगरसेवकाचा चांगला ते अनुभव आहे. प्रशासकीय क्षेत्रात त्याचा चांगला म्हणजे बोलबाला आहे. आणि विशेष म्हणजे बाईले जर एखाद्या वेळेस म्हटलं ऑन कॅमेरा बोला की बाया जराशा मागं उभे करतात, पण अक्षरा लहाने ज्या आहेत ह्या एकदम हजार जबाबी. तुम्ही एखादा माझ्यासारख्याला प्रश्न विचारला पत्रकारांना तर ताई एकदम सहज शब्दात त्याचं उत्तर देतात. म्हणून जे पाचवं नाव आणि विशेष म्हणजे त्याचे जे पती आहेत रुपेश लहाने हे भारतीय जनता पार्टीचे चांगले कार्यकर्ते आहेत. म्हणून हे सौ अक्षरा रुपेश लहाने याचंही नाव सध्या माझ्या या लकी ड्रॉत निघालं आहे. पाच नावं झाले आहेत आणि याच्यानंतर एक सहावं जे नाव आहे सौ दीपाली कुंदन यादव, म्हणजे कुंदन यादव यांच्या मिसेस सौ दीपाली कुंदन यादव यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी जितके काही बायाचे नावं सध्या समोर येऊन आले त्यापैकी आणखीन एक नाव कुंदन यादव यांच्या असणाऱ्या मिसेस दीपाली यादव यांचं आहे. आणि कुंदन यादव गेल्या विधानसभा निवडणुकीत जे सध्याचे आपले आमदार साहेब आहेत प्रवीण भाऊ तायडे याच्यासाठी आणि शहराध्यक्षपद त्याच्याजवळ सध्या भारतीय जनता पार्टीचा आहे, त्याच्यामुळे यायचेही चान्सेस तिकीट भेटायचे जवळपास आहेत. विशेष म्हणजे संपूर्ण अ, शहरात चर्चा हे आहे की जे हे मी तुम्हाला भलेही सहा नावं सांगितले असतील, पण यातले दोन किंवा तीन नावाची चर्चा जास्त आहे. ते दोन किंवा तीन नावं तुम्हाला माहीत आहे कोणते आहेत आणि लवकरच म्हणजे दहा तारीखपासून फॉर्म भरणं चालू होतील, पण तत्पूर्वी पक्षाचा बी फॉर्म कोणाला भेटते याच्या इकडे साऱ्याचं लक्ष लागलं आहे. आणि सध्या आमदार, विद्यमान आमदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आहे आणि विशेष म्हणजे यावेळेस अचलपूरच्या नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बसा अशा प्रकारची पूर्ण रणनीती वरिष्ठांकडून म्हणजे पक्षश्रेष्ठींकडून चालू आहे. म्हणजे मी जितके तुम्हाला सहा नावं सध्या सांगितले, अजून तसे तर नावं दहा आले तेव्हा माझ्यावर, पण ते नावं घेऊन काय कामाची गोष्ट, ज्या नावाची चर्चाच नाही त्याला विनाकारण चर्चेत आणून काही कामाची, असे दोन तीन नावं आहेत, पण त्या पद्धतीची त्याची अं, मी ज्या पद्धतीनं शहरात फिरलो मला कोणतीच चर्चा दिसली नाही. या सहा नावाची एक चर्चा मला दिसून आली. आणखी एक दोन नावं आहेत, पण त्या नावाचं की नाही मी त्या पद्धतीनं म्हणजे मी ते समर्पणही करत नाही, काहीच नाही, कारण ज्या व्यक्तीची सध्या शहरात चर्चा चालू आहे या सहापैकी तीन नावं आणि त्या तीनपैकी दोन नावं सध्या लय मोठे चर्चेत असल्यानं येणाऱ्या कालखंडात नगर परिषद अचलपूरसाठी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भारतीय जनता पार्टीतर्फे मी सांगितलेल्या सहा नावापैकी कोणत्या महिलेला भेटते हा येणारा टाइम सांगेल. व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या उद्देशानं भारतीय जनता पार्टीनं कोणाला तिकीट द्यायला पाहिजे हे खाली कॉमेंट्स करून कळवा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.